आणि पंचांना विनंती आहे, कुस्ती लावणाऱ्या बिना चिठ्ठीचा इकडे कोणालाच पाठवू नका.
हे पहा पैलवान मंडळी, सूचना आलेली आहे, चिठ्ठी असल्याशिवाय इनाम भेटणार नाही. मान्यवरांच्या शुभहस्ते, कराड साहेबांच्या शुभहस्ते कृष्णा मुंडे हात वरती कर. कृष्णा मुंडे हा कृष्णा मुंडे भोगरवाडीचा आणि लटपटे पैलवान हात वरती कर, हा लटपटे पैलवान आपल्या कांदेवाडीचा. हा परशुराम कांदे आले का वस्तात? सुग्रीव भाऊ कराड. वा हलके बाबा हो पटवरे पाटोळे, कोह्याचे पाटोळे बसून घ्या. कोह्याचे पाटोळे हलकेवाले बसून घ्या. शबाश, आक्रमक झाला मुंडे कृष्णा भोगरवाडीचा आणि तो लटपटे पैलवान कांदेवाडीचा. अशी कुस्ती चालू आहे, लाहे मैदान चालू आहे. घर बसल्या कुस्ती दिसायला लागली विकास नावाच्या माध्यमातून. बाकीचे बसून घ्या आता. पंच जरा फिरती राहा, इलाज बडे पंचाय. शबाश, कशी कुस्ती, कसा आहे तो? शबाश लटपटे, वा दोघांची शबास आहे. आणि कब्जा भक्कम केला लटपटेना. कांदेवाडीचं गाव आणि त्या गावातला तो पैलवान लटपटे केलं तर महाराष्ट्र चॅम्पियन, महाराष्ट्र केसरी होऊ शकतो. सलामीला कब्जा घेतलेला आहे. लटपटे पैलवान कुस्ती करा. शांतता राखा जरा आता. लटपटेने कब्जा घेतलेला आहे. लक्षावरती लक्ष. खंडोबाच्या यात्रानिमित्त आजचं मैदान आहे.
एक हजार रुपये इनाम सदाम शेख यांच्या हातातील मल्ला. रोख रक्कम एक हजार रुपयाला कुस्ती जोडण्याचं काम चालू आहे. हा शबाश. आणि बॅक थ्रो मारण्याचा प्रयत्न लटपटेचा, पण तो कृष्णा मुंडे बचाव करतोय. आणि एक चाक.
अहो पिशवीवाले मध्ये का बाजार आहे काय बरं? तुम्ही खुशालच मध्ये चाललेत. हा, अरे त्यांना आणा ना, गावातले पोरं वेड्यासारखं भोवताली बघायलेत राव. अरे मध्ये माणसं तुमच्या पुढे जाऊन बसायलेत. तुम्ही काय नियोजित आहे का नाही इथं? तुम्ही तुम्हाला काय गावाबद्दल आस्था, गावातल्या पोरांना काही वाटते का नाही? खरंच वाटत असेल तर व्यवस्थित नियोजनाने नियोजित कुस्त्या होऊ द्या.
बरोबर आहे, नियोजन लागत सरपंच साहेब. वा. आणि माझ्या वाणीचं कौतुक करून एकोणीसशे शहाण्णव चे महाराष्ट्र केसरी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेला आहे. मी कुस्ती समालोचक महादेव मुजमुले आपला आभार आहे. वस्ताद लटपटे करा, कुस्ती करा, जरा शांतता राखा आता. अंगद बडे यांच्या हातातील मल्ल. अंगद भाऊ, इनाम किती आहे? हे अंगद भाऊ, इनाम सांगा. पाचशे रुपये इनाम. वा, साऊंड सिस्टम बाबा आता बस नाम ही काफी है. इको कमी करा. बॅक थ्रो डावाची पकड लटपट्याची आणि पो. थोडा इको कमी करा. चार हजार रुपये मला कुस्ती लागणार आहे.
दोघं सारखेच आहेत. ए.
हॅलो.